शेगुड, माळंगी आणि डोंबाळवाडी या तीन गावामध्ये विद्युत वीज पुरवठा हा अत्यल्प प्रमाणात होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना सध्या फटका बसताना पाहायला मिळतोय. आणि याच संपूर्ण प्रश्नावरती कोरेगाव जिल्हा परिषद गटाचे नेते पप्पू शेठ दोधाड यांनी आक्रमक होत अधिकाऱ्यांना चांगलाच जाब विचारलाय आणि अधिकाऱ्यांना धारेवरती धरल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात पप्पू शेठ दोधाड नेमकं कशा पद्धतीनं आक्रमक झाले.
डेरे साहेबांच्या ऑफिसलाच येऊन थांबलेलो आहे आम्ही आता.
हां हां सर.
फक्त ते आम्हाला आहे ना त्वरित तात्काळ एकदम अर्जंट मध्ये शिगूर, माळंगी, डोंबाळवाडी या तिन्ही गावाची लाईट सातत्याने चालली पाहिजे, असं कसं करून द्या तुमच्या पातळीवर.
15 दिवसात देतो.
हो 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 होय.
लावा डेरे साहेबांना.
बोलतो.
हा आहे ऑफिसला पाठवा डेरे साहेबांना.
हो हो. होय होय होय.
चल आता आता एवढे.
चालू तर गाडी करतात, कुठली चालवणार, सिंगल पेजची मोटर चालवणार, त्याच्यात हीटर, शेगड्या सगळं चालवणार साहेब अनधिकृतपणे आकडे टाकून. मग लोड मॅनेज नाही होत, लोड बसणार नाही ना वरती. सिस्टम मॉनिटरिंग सगळी ऑफिसला जाते. तिकडून पूर्ण महाराष्ट्रासाठी जाते. आपल्याकडे आपल्या स्वतःसाठी माहिती कुठल्याही फीडरसाठी किंवा कुठल्या पाईपलाईन तालुक्यासाठी किंवा कशासाठी ऑर्डर नाहीये.
ठीक आहे, फक्त आमची एवढीच विनंती आहे, तुम्ही जे सांगताय टेक्निकली ते बरोबर आहे.
माझी माझी पण विनंती आहे, जर लोकांनी बंद ठेवलं हीटर, शेगड्या लोकांनी जर बंद केलं संध्याकाळचं आणि सकाळचं तर होणार नाही, लोड मॅनेज राहिला तर 40 एम्पियरच्या आतमध्ये.
अच्छा अच्छा,
हा, मग मी वाटल्यास तुम्हाला तो मेसेज पण टाकतो, आम्ही जो लोकांना विनंती केलेला आहे
हॅलो, अच्छा
तो पण टाकतो मी तुम्हाला. बस देतो करून देतो मी आता थोड्या वेळाने मारतो परत आंबेजळगावला मी चक्कर
ठीक आहे, चालेल. फक्त हा
हां, बरं.
घेऊन आलो की.
8 तासाच्या ऐवजी ना 7 तास चालली तरी चालेल, पण फक्त सातत्यपूर्ण चालावं एवढंच.
हो हो हो, मी करायला लावलं आता, त्याला सेटिंग बी करायला लावली, त्यांनी केले.
बरं.
मी आता व्हिडिओ कॉलवरती त्याला सांगितले ऑपरेटरला.
नाही ना, ते वरून वन डे करायला सांगितलं ना,
बघू आपण त्या आता थोड्या वेळाने.
ठीक आहे, चालेल.
अजून बी आता हीटर नका जोडू म्हणून सांगितलं.
हा हा हा.
ग्रुपवरती तुमच्याकडे मेसेज आला असेल, आमची विनंती पण आली असेल.
आलाय सगळं हा.
मी तुम्हाला स्वतःहून जर लोकांनी शेगड्या आणि हे सगळं संध्याकाळी चालू नाही केलं त्या टायमामध्ये, तर तेवढा पिरियड आपण 40 अँपिअरचा आपल्याला रिस्ट्रिक्शन आहे. 40 अँपिअर लोड राहिला ज्याचा फीडर, एकच मिनिट मला बोलू द्या, मला पहिले बोलू द्या, मग तुम्ही बोला.
ऐका ना साहेब, हा, बरं, तुमचं ऐकून घेतो मी. हा हा.
तर त्याच्यामध्ये सिंगल फेज लाईट ही कशासाठी आहे की आपल्या घरातली लाईट लागावी, टीव्ही लागावा, समजा कोणाचा असेल ते शेती पंपाच्या फीडरचं बोलतो मी, गावठाणचं बोलत नाही.
हो हो हो, बरोबर.
गावठाण 24 तास चालू आहे.
होय.
फक्त शेती पंपावरती सिंगल फेज लाईट हे देण्याचा फक्त पर्पज एकच आहे की घरातली लाईट लागावी, टीव्ही, मिक्सर.